हाय गाईज, शुभ संध्याकाळ. कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईस,
तर कसे मंडळी, सगळे बरे आहेत ना? तर आज परत एक वेळेस सगळ्यांना jay bhim मानाचा कडक आणि परत एकदा आपण रेसिपीचा एक व्हिडिओ बनवणार आहेत गाईज.
जय भीम, जय ये
तर आज नवऱ्याने माझ्या खूप सारी मच्छी आणली, तर ती कुठली कुठली आणली ते आपण बघूया
खाली काटे बाळा.
चला.
व्हिडिओमधून. तर चला मी दाखवते गाईज तुम्हाला. रेसिपी पण मी टाकणार आहे तिघांची. तर काय काय आहे, तीन प्रकारचे मासे कुठले कुठले आणलेले आहे, तीन प्रकारचे मासे, ते बघूया आपण. चला तर बघा, बघू शकता गाईज, कोलमी बघा किती साईज मोठी आहे कोलमीची.
हे बघा. आणि मी बघा
सोना अशी पकडून दाखव. हे बघा गाईज, किती मोठी साईज आहे कोलमीची. हा पकड मुच्छी. हे बघा
भाई पर्यंत जाईल इकडे करत असं
खूप मोठ्या मोठ्या साईजच्या आहेत गाईज. हे बघा, बघू शकतात. ही झाली कोलमी. टेस्टला खूप छान लागते गाईज ही कोलमी. कारण मला पण नाही माहिती गाईज काय काय आणले मिस्टरांनी, मी झोपलेली होती. बघूया, त्याच्यातच ठेव, त्याच्यातच ठेव, फक्त असं दाखव पिशवी ओपन करून.
काय.
हा अशी हे पूर्ण कर फक्त.
डायरेक्ट टाकणार हो त्याच्यात.
तर गाईस बघा बोंबील, हे बघा.
काय ते? ओ वाव, बोंबील
टाक ना पलटी कर.
करू
टाक,
मावरा हे खालती ठेवतात
अरे त्याच्यात पाणी आहे.
जाऊ दे आता, जाऊ दे.
दादा.
हे बघा सोनानी बोंबील खाली टाकले आणि बोंबील पण मस्त फ्रेश आहे गाईज.
उचलणार रे.
हे बघा, आणि हे पण आपण आता याच्यात टाकणार आहे.
हे कुठे टाकू?
खाली ठेवा आता ते. हे बघा, हे काय आहे याच्यात, काय बघूया आपण.
हे काहीतरी.
टाक व्यवस्थित.
ओहो
ओ बांगडा,
आई गई गई.
ओ वाव बांगडा. आणि ते कोलमी ही बघा मिस्टरांनी अर्धी साफ केलेली आहे. आता ही फिश पण साफ करायची गाईज. तर चला बघूया आपण काय काय कशी कशी रेसिपी बनवणार आहे.
बघा कोलमी, बघा कोलमी.
कोलमी का ती?
हा मग अबे सॉरी, कोलमी नाही बोंबील.
बोंबला आहे तो, बोंबला.
बघा.
अशी पकड एका साईडने.
बघा बोंबील.
अशी दोघं साईडने पकड.
बांगडा.
साठी.
तितीन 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 तितीन
आणि मस्त आता वॉश करून झाल्यावरच मी दाखवणार गाईज, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. चला तर लगेच भेटूया आपण.
ये बघा, मम्मीने बांगडे, बोंबील, कोलमी साफ केलेलं आहे.
मस्तपैकी साफ करून घेतलेली गाईज आणि आपण याच्यामध्ये मसाले ऍड करणार आहेत.
बघू शकता आता guys.
तर गाईज, बघू शकता अशा प्रकारे कोलंबी आणि त्याच्यामध्ये आपला हा काय गेलेला आहे?
लाल पावडर, लाल मसाला,
लाल मसाला, लाल मसाला, हळद,
आणि हळद टाकलेली मस्तपैकी.
हळद,
याच्यात पण लाल मसाला,
बघा.
हळद, लाल मसाला थोडासा जास्त टाकू, तुमच्या निमित्तनी टाका तुम्ही.
बघा, याच्यामध्ये बोंबील आहे, बांगडा आहे आणि हे बघा आपली कोळंबी.
हळद भरते मी तोपर्यंत.
अशा प्रकारे मस्त गाईस टाकलेले मसाला, हळद, लाल मसाला तुम्ही बघू शकता गाईस.
बघू शकता.
तुम्ही पण अशी रेसिपी बनवू शकता सोप्या पद्धतीने घरी तुम्ही बनवत असाल. तर बघा
बघा आता हळद टाकून घेऊया गाईज.
अशा प्रकारे. आणि हे काय?
मीठ,
मीठ चवीनुसार.
मीठ,
हे बघा. आणि गाईस आमच्याकडे बघा अशा प्रकारे डब्बा आहे मस्त सगळं मसाला आहे बघा मसाल्याचा.
मसाल्याचा डब्बा आहे गाईज हा.
त्याच्यामध्ये मध्ये हिंग आहे, इथे जिरं आहे, राई आहे.
हिंग, जिरं, राई, धना पावडर, जिरा पावडर,
हां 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 येस,
हळद, लाल मिर्च पावडर.
हळद आणि लाल मसाला.
असा डब्बा आहे तुमच्याकडे पण आहे.
आणि हा बोनविटाचा आहे, तो मिठाचा डब्बा.
<laughs>
<laughs>
आणि तुम्ही पण असा डब्बा तुमच्याकडे आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही असा डब्बा घेतलेला आहे बाजारातून, तर तुम्ही पण घेऊ शकता.
आणि मसाले भरून किती छान दिसतो गाईज, कमेंट करून नक्कीच सांगा.
बघा नक्की.
फुलवाला डब्बा आहे तो.
हे बघा काय, तर बघा इथं लिंबू कापण्याची चालू आहे प्रोसिजर. लिंबू कडक होता, त्याला थोडा नरम केला आहे आणि अशा प्रकारे आपण कटिंग करतोय.
गाईज याच्यानेच ठेचलाय मी, काय करावं आता सध्या पाऊस खूप चालू आहे पाऊस.
आणि हां हे बघा लिंबू टाकण्याचा प्रकार.
आता लिंबू उपयोगी पडला आहे, कडक बघा थोडासा आहे. आता इकडे घालते. इथली चाळणी कुठे गेली गाय?
घालू घालू इथे घालू का? घालू.
याच्यात याच्यात घाल.
तर बघा लिंबू टाकण्याचा प्रकार चालू आहे बघा.
शपथ हातानेच घालते.
तर आपण लिंबू टाकून घेतलेलं आहे मस्त.
हे बघा घालून दाखवा.
आणि आता मग आपण मच्छीला काढून घेऊ. हे बघा,
हाय गो लिंबू हाय.
तर बघा आपण मॅग्नेट करत आहोत आता मस्तपैकी. हे बघा मिश्रण करून घेत आहोत, लिंबू, मसाला, हळद आणि धना पावडर. काय हो नाही त्याच्यात नाही आहे का?
<laughs> नाही व, लाल मसाला, हळद, मीठ आणि थोडासा लिंबू फक्त.
त्याच्यात लाल मसाला.
याचा आपण काय बनवणार आहे व्हिडिओमध्ये नक्कीच बघा. आणि परत आता हे बोंबील आणि काय आहे हे
बांगडा.
बांगडा बांगुडू
बांगडा, आपण याला मसाला लावून घेऊया गाईज बोंबील आणि यांना चांगला मस्त.
आम्ही बांगडा नाही बोलत, बांगूर बोलता.
अशा प्रकारे बघा, बघू शकता, मस्तपैकी मॅरिनेशन झालेलं आहे. बघा, इथं बोंबील, इथं बांगडा आणि इथं आपले कोलमी. आज खायची इच्छा झाली होती, पाऊस पण पडला आहे, तर म्हटलं खाऊया. प्रत्येक वेळेला काय चिकन चिकन चिकन. तर बघा, मस्तपैकी बनवलेलं आहे. तर आता फ्राय केलं, फ्राय करताना तुम्हाला दाखवूया आणि नंतर आपण जेव्हा भोजन करणार, आपण जेव्हा डिनर करणार तेव्हा दाखवूया तर कशी टेस्ट झाली आहे. चला तर मग.
तर हे बघा शकता गाईज, लसूण टाकलेला आहे, अद्रक पण टाकते आणि याला मस्त ठेचणीने कुटून घेते.
एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट.
हे बघा, कांदा टोमॅटो बघू शकता गाईज मस्तपैकी. इथं बघा बटाटा कापून घेतलेला आहे आणि हे बघा मस्त आता पेस्ट पण बनवली आहे गाईज. बघू शकता मस्तपैकी तेल तापलेलं आहे गाईज आणि याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदा थोडा परतून घेऊया गाईज. तर बघू शकता गाईज, आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेऊया याच्यामध्ये. हे बघा, हलवूया. कांदा चांगला परतलाय गाईज. आता लसूण परतून घेऊ थोडासा, लगेच परततो लसूण गाईज. तर बघू शकता टमाटे पण आपण घालूया याच्यामध्ये फोडणीत. थोडंसं मीठ घालूया जेणेकरून आपला टमाटा आहे ना पटकन शिजेल. बघू शकता गाईज, टमाटा चांगला शिजलेला आहे. हे बघा, त्याच्यात कोलमी टाकूया आपण आता. हे बघा, मस्तपैकी हलवून घ्यायचं याला आणि याच्यावर परत एकदा ताट ठेवून शिजू द्यायचं गाईज. ताट गरम आहे. हा, बस 5 मिनिटं फक्त लक्ष ठेवायचं. 5 मिनिटं झाले गाईज, आपण याचा ताट पाडून घेऊया. हे बघा, पाणी सुटलं आहे गाईज कोलमीला. बघा, आता आपण मसाले ऍड करूया याच्यात. ऑलरेडी मसाला लावलेला होता गाईज, तर आता याच्यात मसाले ऍड करूया.
हे बघा, लाल मसाला घेतलाय, हळद, जिरा पावडर, धना पावडर 2 चम्मच, हिंग थोडा, थोडं लाल तिखट मिक्स करून घेऊया. हे बघा, बटाटे पण टाकून घेऊया आता लास्टला आणि एकत्र करूया परत. आणि याच्यात आपल्याला आता पाणी ऍड करायचं आहे. पाणी ऍड करून आपण 10 मिनिटं ठेवणार आहोत गाईस. हे बघा, तो जो मसाल्याचा टोप होता त्याच्यातलंच पाणी ऍड केलं आहे. हे बघा, बघू शकता आपल्याकडे कोथमीर नाहीये, बाहेर पाऊस चालू असल्यामुळे आपण काही जाणार नाही कोथमीर आणायला गाईज. तर आता जे आहे त्याच्यामध्येच आपण करूया रेसिपी. तर हे आता परत 10 मिनिटं याला झाकण ठेवून होऊ देऊ. हे बघू शकता, तावा ठेवलेला आहे. आता आपण ही मच्छी फ्राय करणार आहोत गाईज. हे बघा, मच्छी फ्राय करणार आहोत. तर ती कशी करायची ह्यावेळेस थोडी युनिक टाईप करूया आपण. तर चला, हे बघा, मस्त रवा पण मिक्स करून घेतलंय, हळद, लाल तिखट आणि मीठ आणि रवा हा मिक्स करून घेतला आहे. इथं मस्त मॅरिनेशन झालेलं आहे आपले बोंबील आणि बांगडा. तर बघू शकता, तवा मस्त तापलेला आहे. आता तव्यामध्ये जाईल तेल. तर बघू शकता, याच्यामध्ये तेल टाकून घेते मी. तवा तापलेला आहे चांगलाच, हे बघा. आणि आता आपण आहे ना हे बांगडे आहे ना डायरेक्ट असेच्या असे आपण ठेवणार आहोत. हे बघा, आणि मस्त याला फ्राय होऊ देणार आहोत गाईज. हे बघा, आपण आहे ना पलटवूया गाईज. हे बघा, मस्त क्रिस्पी झालाय गाईज. हे बघा. हा.
होय होय.
हे बघा, फक्त याचंच थोडं निघालेलं गाईज, आपण ते कव्हर करूया, थांबा.
तर गाईज बघा, अशा प्रकारे माझी मम्मी फिश फ्राय करत आहे.
हे बघा.
बघूनच तोंडाला पाणी सुटलं लगेच.
हे बघा, आपण ह्या चिमट्याने पलटी केले गाईज इकडे. बघू शकता गाईज, मासे मस्त झालेले आहेत आणि आता आपण ताटेमध्ये काढणार आहोत.
हो हो, गरम गरम बांगडे बघा, मम्मी प्लेटीमध्ये काढत आहे. होय होय, मस्त या. हे बघा, मम्मीने प्लेटीमध्ये काढलं आहे.
आणि आता बघा, हे बोंबील आहे ना, असे मस्तपैकी कवर करायचे. हे बघा, हे बघा, आणि एक एक असे ठेवायचे. तर हे बघा, मस्तपैकी बोंबील सगळे टाकून घेतले गाईज आता फ्राय करण्यासाठी. हे बघा, याला आता तेल टाकून घेऊया आपण. गॅस थोडा फास्ट करूया. हे बघा गाईज, मस्तपैकी पलटवले आता बोंबील. बघू शकता गाईज, मस्तपैकी झालेला आहे कोलमी रस्सा बटाटा टाकून. वाव, नाईस. हे बघा, हे बघा गाईज, बोंबील झालेले आहे. आपण याच्यातच काढून घेऊया आणि बाकीची बोंबील असे पलटी करून घेऊया. बघा. आणि हे दोन बांगडे होते ते पण ठेवून घेतले गाईज. हे पण पलटी मारून घेऊया आपण. वाव. इकडे तवा ठेवलाय भाकर टाकण्यासाठी, तर चला आपण भाकर टाकून घेऊया आता. मस्तपैकी इथं पीठ टाकते किचन वट्यावर मी आणि अशी भाकर बनवणार आहे. बघू शकतात, मस्त पीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे आता मी किचन वट्यावर बनणार आहे गाईज.
हे बघा, असं थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहे. स्वच्छ केला होता गाईज. बोलू नका की किचन वाटा तुम्ही किचन वाट्यावर बनवताय. मी स्वच्छ करून घेतलेला होता. आज बनवून बघू म्हटलं भाकर कशी होते किचन वट्यावर. बघू शकता गाईज, बघा मस्त पीठ मळून घेतलेलं आहे. आता बनवू आपण भाकर थापूया याची. हे बघा, बंद कर. बघू शकता गाईज कशी भाकर थापून घेते. हे बघा गाईज, भाकर झालेली आहे. आपण तव्यावर टाकून घेऊया आता. हे बघा, पाणी लावून घेऊया आता.
तर काहीच बघा, मम्मीने भाकर परतवली आहे.
तर बघा काही मस्तपैकी आपला बघा इथं भात मस्तपैकी आणि हे बघा इथं मच्छी कोलमी बांगडा मस्त फ्राय केलेला आणि इथं कोलमीचा रस्सा आणि इथं बघा आपली भाकर तयार झाली आहे.
कोलमी बघा,
चला तर मग जेवूया आणि दाखवूया.
इथे दुपारचा भात आहे.
हा बघा दुपारचा भात आहे मस्तपैकी. चला तर मग आपण जेवूया आणि कसं झाले टेस्ट तुम्हाला सांग.
तर हे बघू शकता गाईज, कोलमीची टेस्ट करणार आहे. कोलमी रस्सा खाल्लं नाही लगे ऊ.
खूप मस्त. मग
आता सांगते बारीक.
मस्त गाईस, मस्त एक नंबर झाले कोलमीचा रस्सा.
आता मच्छीची टेस्ट सांगते त्याचे पप्पा.
काय
बोंबील फ्राय आहे बघा गाईज,
मस्त झालं.
भारी आहे. आणि आता हे बघा बांगडा आहे. बांगडा सोनू ट्राय करतो का रे? घे ना.
तू खा ना. घे.